नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम कथामृत. इतक्या दिव्यास्त्रांचा वापर केला, परंतु एकाही दिव्यास्त्रांचा प्रहार वसिष्ठ मुनींवर झाला नाही. या युद्धात वसिष्ठ मुनींची दहा मुले मारल्या गेली, पण त्याचाही परिणाम वसिष्ठ मुनींवर झाला नाही. त्यावेळी विश्वामित्रांच्या मुखातून एक वाक्य बाहेर पडलं, धिक बलम क्षत्रिय बलम ब्रह्म तेजो बलम बलम. विश्वामित्रांच्या लक्षात आलं की या जगात खरे बल, खरी शक्ती ब्रह्मतेजात आहे. मंत्रशक्ती हीच खरी शक्ती आहे. आता मी सुद्धा ब्रह्मर्षी होऊन दाखवेन. आणि प्रयत्नवादी विश्वामित्र, पुरुषार्थी विश्वामित्र ब्रह्मर्षी होण्याकरता निघाले. ब्रह्मर्षी होणे इतकं सोपं नव्हतं. मी ब्रह्मर्षी होणार. ब्रह्मर्षी व्हायचे म्हणजे प्रथम राज्य सोडावे लागणार. विश्वामित्रांनी ते सोडले. प्रपंच सोडावा लागणार, त्यांनी प्रपंचही सोडला. तपस्या करावी लागणार. तपस्या करण्याकरता विश्वामित्र सर्व संग परित्यागी झाले. अत्यंत श्रेष्ठ ऋषी होण्याकरिता आता ते आराधना करतायत. त्यांनी घोर तपस्या केली. त्यांचे ते तप पाहून इंद्राला भीती वाटू लागली. आपल्यापेक्षा कोणी जास्त लोकप्रिय व्हायला लागला की खुर्चीवर बसणाऱ्यांच्या पोटात जसा गोळा उठतो, त्यांना वाटू लागते की पुढच्या निवडणुकीत आपले खरे नाही. इंद्राचेही तेच झाले. परंतु इंद्र राजकारणी होता. लोकांना मोहात कसं पाडावं ह्याचं तंत्र त्याला चांगलं ठाऊक होतं. विश्वामित्रांच्या तपश्चर्येने त्याचे इंद्रपद धोक्यात आले होते. त्याने मेनकेला विश्वामित्रांकडे पाठविले. पुरुषांचे दोन वीक पॉईंट्स आहेत, एक कामिनी, दुसरे कांचन. गोस्वामी म्हणतात, चलन चलन सब कोई कहे, बिरला पहुँचे कोय, एक कनक अरु कामिनी घाटी दुर्गम दोय. साधकाला परमार्थाच्या शिखरावर जाताना कामिनी आणि कांचन या दोन दऱ्या त्रास देतात. ह्यात माणूस कुठे ना कुठे गचकी खातोच. इंग्लिश कवी शैलीला मात्र चारित्र्य या विषयावर निबंध लिहायला सांगितला. त्याने एकच वाक्य लिहिले, Beware of three W's, woman, wine and wealth. या एका वाक्यात सगळं चारित्र्य आलं बघा. माणूस गचकी खाईल तर या तीनपैकी एका ठिकाणी खाईल. विश्वामित्रांचा तपोभंग व्हावा यासाठी इंद्राने मेनकेला पाठविले. मेनकेने केवळ दोन चार दिवसच प्रयत्न नाही केला, दहा वर्ष मेनका विश्वामित्रांच्या सहवासात सेवा करण्याकरताय. विश्वामित्रांवर त्यांचा काहीही परिणाम झाला नाही. पण शेवटी या मेनकेने विश्वामित्रांना आपल्या भुलावणीला बळी पाडलेच. त्यांचा तपोभंग झाला. मेनका निघून गेली. विश्वामित्रांना पश्चाताप झाला. अरे रे, कामाने माझा नाश केला. दुसरा कोणी असता तर हाय खाऊन प्रयत्न सोडले असते. पण विश्वामित्रांनी ते स्थान सोडले. नवीन स्थान शोधून दुसरीकडे जाऊन पुन्हा तपाला प्रारंभ केला. ते ऋषीश्वरांच्या पदवीला पोचले.
यावेळी इंद्राने रंभेला विश्वामित्राकडे पाठविले. विश्वामित्र सावधान होते. आता यावेळी मात्र कामाच्या अधीन अजिबात व्हायचे नाही असे त्यांनी ठरविले. रंभा आली. विश्वामित्र एकदम चिडले. ते ओरडून म्हणाले, त्वम तावत कदली भव. तिला शाप दिला. रंभा कर्दली झाली. पण विश्वामित्रांचाही तपोभंग झाला. परत पुण्य गेले. एकदा कामाने पतन झाले, एकदा क्रोधाने पतन झाले. काम आणि क्रोध मनुष्याच्या पुण्याचा नाश होण्यासाठी कारणीभूत. म्हणून पुण्यात्म्याने नित्य शांत राहावे. हे एवढ्यासाठीच सांगणे आवश्यक आहे की या बारीक सारीक गोष्टी आपल्या लक्षात येत नाही. मारे पाच माळा जप केला. दुपारी तीन वेळा जाऊबाईंशी भांडण झालं. जपाने कमावले, भांडणाने गमावले. रागीट माणसाचं तप आपोआप नष्ट होतं, त्याचे पुण्य संपते, अनुभूतीचा प्रांत बंद होतो. म्हणून भगवंताने उद्धवाला आधी शांत राहायला सांगितले. दिवसभर मोटर सुरू होती तरी पाण्याने टाकी भरीत नाही असं का व्हावं? टाकी लीक असल्याने सारे पाणी वाहून चालले. पहिल्यांदा वाहून जाणारे पाणी थांबवावे लागेल. आपल्या साधनेतले लिकेज कुठे आहे ते आपण पाहत नाही. खात्यात पैसे भरलेले आपण लक्षात ठेवतो, पण चेक्स किती सोडलेत ते पाहत नाही. साधकाने किती शांत राहावे. भगवंताने भागवतात सांगितले, एखादा अंगावर थुंकला तरी शांत राहावे. एवढेच नव्हे, अंगावर विष्ठा टाकली तरी शांत राहा. शांती हे पुण्याचे आणि साधनेचे कवच आहे. माणसे किती तीर्थयात्रा करतात, जप तप करतात, दानधर्म करतात, पण रागावून रागावून सगळं घालवतात. आधी शांत राहायला शिकावं. म्हणून साधकाला शांतिश्चिरम गेहिनी असं म्हटलंय. विश्वामित्रांनी पुन्हा तप सुरू केले. प्रत्यक्ष इंद्राने आणि ब्रह्मदेवाने त्यांना येऊन सांगितले की आता तप थांबवा, आपण महर्षी झालात. पण विश्वामित्र तप चालू ठेवतात, कारण त्यांना ब्रह्मर्षी व्हायचं होतं. त्या तपोभंगासाठी इंद्राने त्यांच्यावर केर कचरा टाकायला सुरुवात केली. पण विश्वामित्र शांत आहेत. त्यांच्या भीषण उपवासानंतर भोजनसमयी इंद्र अतिथी वेशात आला. त्याने सगळे अन्न मागून घेतले. भूक लागेपर्यंत शांत राहणे शक्य आहे, पण एकदा भुकेचा डोंब उसळला की सगळी शांती गडप होते. विश्वामित्र उपवास सोडायला बसले. इंद्र अतिथीच्या रूपाने भूक लागली भूक लागली म्हणतात आणि सगळे अन्न खाऊन टाकतात. पाणी पिऊन उपवासाचे पारणे फेडावे म्हणून विश्वामित्र पाणी पिऊ लागणार, तेवढ्यात इंद्राने तहान लागली तहान लागली म्हणून सारे पाणी संपवले. विश्वामित्र अजिबात न चिडता पुन्हा शांतपणे तपाला बसले. आता मात्र इंद्र घाबरला. आपली शांती शत्रूला घाबरवते.
म्हणून विवेकी पुरुषाने नित्य शांत राहावे, उद्विग्न होऊ नये. उद्विग्न झालेल्या माणसाला जिंकणं सोपं जातं, शांत व्यक्तीला जिंकणं कठीण जातं. शांती ही खरी शक्ती आहे. इंद्र घाबरला. शेवटी ब्रह्मदेव येऊन म्हणाले, आपण आता ब्रह्मर्षी झालात, आता तरी तप सोडा. इंद्र आला, त्यांनीही त्यांना ब्रह्मर्षी म्हणून संबोधले. विश्वामित्र म्हणतात, तुम्ही दोघं मला ब्रह्मर्षी म्हणतायत, पण मला तुमचा भरोसा वाटत नाही. जेव्हा महर्षी वसिष्ठ मला ब्रह्मर्षी म्हणतील तेव्हाच मी स्वतःला ब्रह्मर्षी समजेन. खुर्चीवर बसलेल्या माणसाला खोटी स्तुती करावीच लागते. वसिष्ठ मुनी कधीच खोटे बोलणार नाही. त्यांनी मला एकदा ब्रह्मर्षी म्हणावे. काय आकांक्षा आहे. व्यावहारिक माणसे खोटी स्तुती करू शकतात. हे आमच्या गावचे भूषण आहेत. यांच्यामुळे आमच्या जिल्ह्याचा विकास झाला. हे भ्रष्टाचारापासून अलिप्त आहेत. सत्कार समारंभात सगळं बोलावं लागतं. यातलं खरं किती खोटं किती हे ऐकणाऱ्याला सगळं ठाऊक असतं. इंद्र आणि ब्रह्मदेव खरे बोलतीलच असं नाही, पण वसिष्ठ मुनी नक्कीच सत्य काय ते सांगतील. सगळ्या जगाने त्यांना ब्रह्मर्षी म्हटले, पण वसिष्ठ मुनी त्यांना ब्रह्मर्षी म्हणायला तयार नाहीत. काय बामण आहे हा, असा विचार विश्वामित्रांनी केला. एके दिवशी त्यांच्या मनोवृत्तीचा छडा लागावा म्हणून ते त्यांच्या घरी जाऊन पोहोचले. योगायोगाने कोजागिरीची रात्र होती. अंगणामध्ये महर्षी वसिष्ठ आणि अरुंधती बसलेले आहेत. दोघांचे बोलणे चालू आहे. वसिष्ठांनी विचारले, अरुंधती, काय छान टिपूर चांदणं पडलंय गं, याला तू कसली उपमा देशील सांग. अरुंधती म्हणाली, नाथ, तुम्ही सांगा बरं, तुम्हाला हे चांदणे कशासारखे वाटते? महर्षी वसिष्ठ म्हणाले, अरुंधती, मला हे शुभ्र चांदणे विश्वामित्रांच्या दिव्य तपासारखे वाटते. विश्वामित्र ऐकत होते. त्यांना वाटले हे खरे बोलत आहेत की खोटे बोलतायत. अरुंधतीने विचारले, तुम्हाला खरोखर विश्वामित्रांचे तप एवढे श्रेष्ठ वाटते? वसिष्ठ मुनी गांभीर्याने म्हणाले, अरुंधती, या जगात विश्वामित्रासारखे तप पूर्वी कोणी केले नाही, यापुढेही कोणी करू शकणार नाही. हे ऐकून विश्वामित्रांना आश्चर्य वाटलं की हे लोकांच्या पुढे माझी स्तुती करत नाहीत, परंतु स्वतःच्या पत्नीपुढे मात्र माझी स्तुती करतात. व्यवहारात माणसं नेमके उलटं वागतात. लोकांच्या पुढे मारे स्तुती करतात, घरी आल्यावर पत्नीसमोर म्हणतात, मी ते काही मनापासून बोललो नव्हतो, मला पुष्कळ लोकांना सांभाळून घ्यावं लागतं म्हणून मला बोलावं लागतं. माणसे लोकांच्या पुढे खोटे बोलतात, घरात खरे बोलतात. अर्थात वसिष्ठ मुनी बाहेर देखील विश्वामित्रांची निंदा करत नव्हते, पण विश्वामित्रांच्या मनात येऊन गेले की हे जर पत्नीजवळ माझी एवढी स्तुती करतात तर मग मला ब्रह्मर्षी का म्हणत नाहीत? योगायोगाने नेमका हाच प्रश्न अरुंधतीने वसिष्ठ मुनींना विचारला. ती विचारते, नाथ, सगळ्या लोकांना या गोष्टीची उत्सुकता आहे की तुम्ही विश्वामित्रांना ब्रह्मर्षी का म्हणत नाही? आज माझ्याही मनात येऊन गेलं, की तुम्हाला जर विश्वामित्रांच्या तपाबद्दल एवढं वाटतं, मग तुम्ही त्यांना ब्रह्मर्षी का म्हणत नाही? आता विश्वामित्र शांत चित्ताने या प्रश्नांचे उत्तर ऐकतात. त्यांना महर्षी वसिष्ठ मुनींचे नेत्र अश्रूंनी डबडबले. ते म्हणाले, अरुंधती, अगं विश्वामित्र ब्रह्मर्षी आहेतच, पण मी त्यांना आत्ता ब्रह्मर्षी म्हणणार नाही, कारण एखाद्याने मला ब्रह्मर्षी म्हणावे ही अपेक्षा ब्रह्मर्षी पदाला कमीपणा आणणारी आहे. त्यांना माझ्या प्रमाणपत्राची आवश्यकता का भासावी? अगं ब्रह्मर्षी पद हे स्वयंसिद्ध असतं. कोणी कोणाला ब्रह्मर्षी म्हटल्याने कोणी ब्रह्मर्षी होतो का? ज्या दिवशी त्यांच्या मनातला हा आग्रह निघून जाईल त्या दिवशी त्यांना मी सर्वात आधी ब्रह्मर्षी मी म्हणेन. वसिष्ठांचे हे बोलणे ऐकले मात्र धावत धावत विश्वामित्र मुनी पुढे येतात. वसिष्ठांच्या निश्चल अंतःकरणाचे दर्शन घडल्यामुळे ते त्यांच्या चरणांवर कोसळतात. वसिष्ठांनी पुढे होऊन त्यांना उठवले, म्हटले, या ब्रह्मर्षी, आपले स्वागत आहे. वसिष्ठांच्या तोंडून ब्रह्मर्षी शब्द ऐकताच विश्वामित्रांना असं वाटलं अमृताचे काही थेंब आपल्या कानात ओतले गेलेत. वसिष्ठांच्या मुखातून हा शब्द ऐकण्यासाठी ते आसुसलेले होते. सत्यनिष्ठ वसिष्ठांनी सत्य तेच सांगितलं. विश्वामित्रोपि धर्मात्मा लब्ध्वा ब्राह्मण्यम उत्तमम पूजयामास ब्रह्मर्षीं वसिष्ठं जपतावरम. प्रयत्नवादा तुझेच दुसरे नाव महर्षी विश्वामित्र. किती किती खस्ता खाल्ल्या, किती किती वेळा पडले, पडत पडत पुन्हा उठले, त्यांनी ते स्थान प्राप्त करून दाखवले. मनुष्याने जीवनात प्रयत्नवादी असावे. आलेले अपयश मला काहीतरी शिकवण्याकरता आले हा बोध असावा. आत्मपरीक्षण करून आपल्यातील उणीवा दूर कराव्या आणि सारखं पुढे जात जात राहावे. केला जरी पोत बळेची खाले, ज्वाला तरी ते वरती उफाळे. ब्रह्मर्षी पदावर आरूढ होऊन दाखवणारा हा जगातला सर्वश्रेष्ठ महर्षी. नमस्कार, मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामकृष्णार्पणमस्तू.